शिंदखेडा तालुक्यातील सोनेवाडी गावचे सुपुत्र आणि भारतीय सैन्य दलातील जवान सुरेश भिला कुवर, वय बावीस वर्ष, देशसेवा करून सेवानिवृत्त झाले. ते जुलै दोन हजार दोन मध्ये भारतीय अर्धसैनिक दलामध्ये दाखल झाले होते. त्यांनी तामिळनाडू, जम्मू काश्मीर, राजस्थान, गुजरात राज्यामध्ये आपली सेवा दिली. या दरम्यान त्यांनी दक्षिण आफ्रिका येथील हेती या ठिकाणी एक वर्ष शांती सेनेत सेवा दिली. तसेच या ठिकाणी मोप कंट्रोलिंग कोर्स केला. त्यांच्या सेवानिवृत्ती निमित्ताने कुवर परिवार, मित्रपरिवार आणि खानदेश रक्षक ग्रुप शिंदखेडा आणि गावातील नागरिक यांनी जवानाचे जल्लोषात स्वागत केले. खानदेश रक्षक ग्रुपच्या वतीने सेवानिवृत्त जवानाचे शाल, श्रीफळ, फुलहाराने स्वागतपर सत्कार करण्यात आला. पुढे मोठे बंधू महेंद्र कुवर, अभिमान कुवर, पंकज सोनवणे, सोनेवाडीचे सरपंच आणि आलेल्या मान्यवरांनी जवानाचा सत्कार केला. या जवानाचे पायी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मराठा मंगल कार्यालयापर्यंत ढोल ताशांच्या गजरात काढून नागरिकांनी मानवंदना दिली. मिरवणुकीत ठिकठिकाणी तरुणांनी जवानावर फुलांचा वर्षाव केला, तसेच माता भगिनींनी औक्षण केले. त्यानंतर जमलेल्या आजी माजी सैनिकांनी पथसंचलन करून जवान सुरेश कुवर यांना मंचापर्यंत नेले. तेथे भारत माता की जय, वंदे मातरम सारखे जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जवान सुरेश कुवर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर जवान सुरेश यांनी सपत्नीक मंचावर आईचा सत्कार केला. पुढे कुवर परिवारातर्फे उपस्थित आजी माजी सैनिकांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी खानदेश रक्षक ग्रुपचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर गिरासे, जवानाचे नातेवाईक प्रदीप शिरसाट, अरुण बागले, पंकज सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी खानदेश रक्षक ग्रुपचे ज्ञानेश्वर गिरासे, भूषण पवार, संजीव नगराळे, देवीदास कोळी, ईश्वर सोनवणे, शांताराम जाधव, सोमनाथ बडगुजर, प्रमोद गुरव, प्रमोद बोरसे, प्रकाश परदेशी, कैलास ठाकरे, बाबूलाल जगदाळे, प्रवीण बडगुजर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूषण पवार यांनी केले, तर आभार सुरेश कुवर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कुवर परिवार, मित्रपरिवार आणि खानदेश रक्षक ग्रुपने परिश्रम घेतले.
देश सेवेसाठी दिलेली आहेत आणि रावसाहेबांना देखील या कार्यक्रमाला आपण आमंत्रित केलं होतं, पण काही कारणास्तव रावसाहेब आणि ताई त्यांना पुणे या ठिकाणी जावं लागलं. रावसाहेबांनी सुरेश भाऊ यांना शुभेच्छा पाठवलेल्या आहेत की आपण आता देश सेवा केली, आता गावाची सेवा आणि आपल्या आईची सेवा आपल्या माध्यमातून हो, यास तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो कृतज्ञ सोहळा आहे, म्हणजे ज्यांनी देशासाठी आपले बावीस वर्ष दिलेले आहेत, जे तारुण्य आहे, एवढं सोपं नाही मित्रांनो, कारण बावीस वर्षेपर्यंत त्यांच्या परिवारामध्ये त्यांच्या धर्मपत्नी असतील, भाऊ असतील, आई असतील, यांनी किती प्रदीर्घ त्यांनी त्यांचा या दिवसाचा त्यांना इंतजार केला असेल. खरं तर ज्या दिवशी सेनेमध्ये किंवा फोर्समध्ये जेव्हा जवान जॉईनिंग करतो तेव्हाच त्याची रिटायरमेंटची, सेवानिवृत्तीची तारीख फिक्स झालेली असते. परंतु जर त्या ठिकाणी आपल्याला प्रमोशन मिळत राहिलं तर ती डेट वाढून जाते.
कसं करता येईल याची तळमळ असणारी व्यक्ती, मित्र म्हणून वनव्यातही गारवा देणारा असा हा माझा मित्र आहे, ज्याने देशासाठी बावीस वर्षे सेवा केली. लिटरली सांगतो, मी त्याला कधीही विचारायचो, का रे बाबा सुट्टी? नथिंग. सुट्टी हा प्रकार त्यांच्यात नाही. आम्ही पाच दिवस ड्युटी करतो, दोन दिवस सुट्टी घेतो, तरीही कंटाळतो. आणि हे दिवस म्हणजे संडे वगैरे काही नाही यांच्यासाठी, संडे वगैरे काही नाही, ऑन ड्युटीच राहावं लागतं. बावीस वर्ष म्हणजे कश काय म्हण काय असतं बावीस वर्ष? आज मला अठरा वर्ष सर्व्हिस झाली आहे, अठरा वर्षात मी कंटाळलोय, बस झालं.
माध्यमातून होत आहे. आणि त्यांनी देशसेवा केलीच केली, परंतु ती देशसेवा करत असताना परिवारावर देखील त्यांचं लक्ष होतं, मित्रांवर देखील त्यांचं लक्ष होतं, मार्गदर्शन होतं. मार्गदर्शन करत असताना जरी काही आर्थिक अडचण आली, म्हणजे पैसे अपुरे पडले, तर ते शेती ते देखील ते पुरत होते. मी जे आज माझं वैभव आहे त्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मी पुण्याहून ज्यावेळेस घरी आलो तर हाताला काम नव्हतं, परंतु माझे वडील मी नववीत असताना वारलो तर भाऊंचा नेहमी फोन यायचा, कोणाचाच फोन यायचा नाही. परंतु भावांना वाटायचं की लहान लहान आहे, त्याचे वडील वारलेले आहेत, त्याला मार्गदर्शनाची गरज आहे, म्हणून भाऊचा सारखा मला नेहमी नेहमी फोन यायचा. आणि मी काम करत असताना मला भाऊचा एक शब्द नक्की आठवतो, कदाचित भाऊला आठवत नसेल, परंतु मला चांगलं आठवतो की बापू, मला बापू म्हणतात की बापू तू करतो काय? मी सांगायचो मी सेंटरिंग काम करतोय. तर भाऊंनी मला चांगल्या पद्धतीने सांगितलं, भाऊ तू सेंटरिंग काम कर का हॉटेलावर काम कर, परंतु ते हॉटेलचे जे भांडी आहेत ते चमकतील कसे आणि आपला मालक आपल्यावर खुश होईल कसा हे लक्ष द्यायचं आहे. मी तो शब्द डोक्यात ठेवला आणि माझ्या कामाच्या आधारे माझा मालक हा खुश होईल कसा आणि माझी जी परिस्थिती आहे ती सुधरेल कशी, त्या शब्दाच्या माध्यमातून मी ती माझी परिस्थिती आणि माझं जे आज शैली आहे ते भाऊंच्याचमुळे, म्हणून मी त्यांना या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामधून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रतिमेस प्रथम नमन करून माझे दोन शब्दांना सुरुवात करत आहे. इथं जमलेले आजी माजी सैनिक, गावकरी बांधवांनो, पाहुणे मंडळी, तुम्ही सर्व काही काम सोडून माझ्यासाठी, माझ्या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली, त्यांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतोय आणि मला खूप आनंद होतोय की तुम्ही सर्व काही काम वगैरे सोडून आले, त्याबद्दल thank you, धन्यवाद.
प्रतिनिधी भूपेंद्र सिंग राजपूत, शिंदखेडा.